कसं काय मंडळी, मी ASHIKESH, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवर. बेसिकली Nifty आणि गोल्ड ह्या दोघांचं रिलेशन हे इन्व्हर्सली रिलेशन आहे, राईट? बट खूप टायमानुसार किंवा आफ्टर कोविड नंतर हे रिलेशन आपल्याला कुठे ना कुठे ब्रेक होताना पाहायला मिळालं. बट आता करंटली जर तुम्ही पाहताय, इंडिया आणि पाकिस्तानचा वॉर संपल्याच्या नंतर गोल्डमध्ये एक करेक्शन येत आहे आणि गोल्डमध्ये करेक्शन येण्याचं हे सांगण्याचं कारण हे की हे ही जी गोष्ट आहे ती मार्केटसाठी खूप पॉझिटिव्ह आहे. का? कारण का जो गोल्ड डाऊन येत असेल तर इन्व्हेस्टरचं जी मनी असते, सेफर जे मनी असते ते डायव्हर्ट स्टॉक मार्केटमध्ये होते आणि हे स्टॉक मार्केटमध्ये खूप पॉझिटिव्ह आहे. बेसिकली जर आपण चार्ट पाहतोय तर गोल्डमध्ये हा रेट आता ब्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीसचा एम सी एक्सचा रेट चालू आहे. हा एक मेजर सपोर्ट गोल्डमध्ये होता. बट तेच जर आपण एक्स ए यू एस डी बघितला, म्हणजे यू एसचं गोल्ड जर बघितलं तर त्याच्यामध्ये ऑलरेडी गोल्डमध्ये सपोर्ट ब्रेक झालेला आहे. यू एसचं गोल्ड किंवा यू एसची कम्युनिटी आणि इंडियाची कम्युनिटी ऑलमोस्ट सेम चालते, फॉर your काय इन्फॉर्मेशन. तर हा जो झोन आहे तो ब्रेक झालेला आहे आणि जर गोल्ड डाऊन येत असेल तर मार्केटसाठी पॉझिटिव्ह आहे. तर पाहूया मार्केटमध्ये काय याचं इम्पॅक्ट होतं, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. Thank you so much.